जर देवाला प्रत्यक्ष भेटायचं स्वप्न असेल तर त्याचं रूप कसं असेल? कोणी म्हणेल तेजस्वी, कोणी म्हणेल रौद्र, पण संत तुकाराम महाराज सांगतात, तोची माझा सखा पांडुरंग. एक असा सावळा मोहक देव जो मित्रासारखा जवळचा आहे. चला तर मग या अभंगाचा अर्थ जाणून घेऊया ओवी ओवीने. मंडळींनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील गोड कथा, अभंग आणि भक्ती व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. आणि खाली कमेंटमध्ये रामकृष्ण हरी ही पवित्र 3 शब्द लिहायला विसरू नका. मला जाणून घ्यायचंय किती भक्त आपल्या परिवारात आहेत. चला तर मग सुरुवात करूया. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. भगवंत गरुडावर विराजमान झाले आहेत आणि त्यांच्या अंगावर सुंदर पिवळा पितांबर आहे. त्यांचे सावळे रूप इतके सुंदर आणि मोहक आहे की पाहतच राहावेसे वाटते. बरवया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. तो सावळा रंग घनदाट मेघासारखा दिसतो. त्याच्या गळ्यात म्हणजेच विठोबाच्या गळ्यात वैजयंती माळ शोभून दिसते. तर आता वैजयंती माळ म्हणजे काय, तर विष्णूच्या गळ्यातील दिव्य माळ. त्याला विजयाचे प्रतीक सुद्धा म्हणतात. मुकुट माथा कोटी सूर्याचा झळाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. विठ्ठलाच्या डोक्यावरचा मुकुट कोटी सूर्यांप्रमाणे झळाळत आहे आणि गळ्यातील कौस्तुभमणी हा एक दिव्य रत्न आहे. तो अतिशय चमकदार आहे. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. त्याचे जे मुख आहे ना, सर्व सुखाचे मूळ आहे हो. आणि त्याच्या डाव्या बाजूला प्रेमळ रुक्मिणी देवी उभी आहे. उद्धव अक्रूर उभे दोहीकडे, वर्णी ती पवाडे सनकादिक. उद्धव आणि अक्रूर विठोबाच्या दोन्ही बाजूंना उभे आहेत आणि सनक सनंदनासारखे ऋषी त्यांच्या गुणगान गात आहेत, वर्णन करीत आहेत. तुका म्हणे नव्हे आणि का सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. तुकाराम महाराज म्हणतात, माझा विठोबा जो आहे तो इतरांसारखा नाही, तो इतर देवांप्रमाणे नाही, तो माझा सखा आहे, माझा जीवाभावाचा मित्र पांडुरंग आहे.
या अभंगात तुकाराम महाराजांनी विठोबाचे दिव्य, सुंदर आणि प्रेमळ रूप उभे केले आहे. त्यांच्या दृष्टीने विठ्ठल म्हणजे केवळ देव नव्हे, तर एक सखा, आप्त, हृदयातील प्रियजन आहे. मित्रांनो, या अभंगामध्ये ज्याप्रमाणे तुकोबारायांनी विठोबाचे वर्णन केलेले आहे, तुम्हाला या वर्णनाबद्दल काय वाटते आणि या अभंगाच्या निरूपणाविषयी तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर परिवारामध्ये नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम कृष्ण हरी.